आज आपण महाशिवरात्री विशेष रताळ्याची खीर बनवणार आहे. तर यासाठी सगळ्यात आधी इथे मी दोन रताळी वाफवून घेतलेत. त्याचे अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे. यानंतर चमच्याने मी व्यवस्थित मॅश करून घेतलेत. यानंतर गॅसवरती पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये मी काजू आणि बदामाचे काही काप आहेत ते एक मिनिटभर परतून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हे परतून झालं की यामध्ये मॅश केलेली रताळी घालायची आणि ही सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान अशी दोन ते तीन मिनिट परतून घ्यायची. खूपच सोपी रेसिपी आहे, बनवायलाही अगदी सोपी आहे पण तितकीच स्वादिष्टही आहे. रताळी छान परतून झालेत. आता यामध्ये दूध घालायचं आहे. एक कप दूध इथं मी घातलेलं आहे. रताळी आता दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं दूध कमी वाटतंय म्हणून मी अर्धा कप दूध आणखी घातलंय. दीड कप दूध पुरेसं होईल. रताळी छान मिक्स करून झाली की यामध्ये आपण साखर घालूया. अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी होईल एवढी साखर मी इथं घातली आणि वेलची पूड अर्धा चमचा घातले. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. थोडीशी जास्त साखर घातली तरीसुद्धा चालेल. एक चार ते पाच मिनिट मी हे छानसं उकळून घेतले. घट्टसर अशी खीर तयार झाली आहे. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.